अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. दोन हजार चोवीस वर्षाचा आज शेवटचा दिवस आणि दोन हजार चोवीसमध्ये आपल्या आयुष्यात काही चांगल्या गोष्टी किंवा काही वाईट गोष्टी घडल्या असतील, पण दोन हजार पंचवीस वर्ष आपल्यासाठी शुभ संकेत देण्यासाठी काही आपल्याला उद्या पहिल्याच दिवशी अशा काही गोष्टी दिसल्या तर आपलं दोन हजार पंचवीस साल हे खूप चांगलं जाणार आहे, आपल्या आयुष्यात खूप चांगल्या गोष्टी घडणार आहेत असं समजायचं. बघा, उद्या एक जानेवारी दोन हजार पंचवीस आणि एक जानेवारी दोन हजार पंचवीसला आपल्या आयुष्यात जर चांगल्या गोष्टी घडणार असतील तर आपल्याला शुभ संकेत देणाऱ्या कोणत्या गोष्टी आहेत हे आपल्याला बघायचं आहे. कारण कसं असते, प्रत्येकालाच वाटत असतं की मला हे नवीन वर्ष चांगलं जावं, नवीन वर्ष माझ्यासाठी शुभ जावं, नवीन वर्षात माझ्या आयुष्यात सगळ्या चांगल्या गोष्टी घडाव्यात, नवीन वर्षात मला गाडी मिळावी, घर मिळावं, असं प्रत्येकाला वाटत असतं. आणि ह्यासाठी आपल्याला उद्या अशा काही गोष्टीचं दर्शन झालं तर नक्कीच तुमचं दोन हजार पंचवीस वर्ष चांगलं जाणार. सकाळी उठल्यानंतर उद्या दिवसभरात तुम्हाला जर गाय आणि वासरूचं दर्शन झालं तर तुम्हाला नक्कीच दोन हजार पंचवीस वर्ष चांगलं जाणार. कारण गाय ही तेहतीस कोटी देव आहे आणि गायीचं दर्शन बघा, आपण गायीची पूजा करतो, गो वा वसुबारस करतो दिवाळीच्या वेळेला, त्यावेळी गायीची पूजा करतो. एखादा सणवार असेल तर आपण गाईला गाईची पूजा, पायावरती पाणी घालतो, हळदी कुंकू लावतो, गाईचं दर्शन घेतो. आणि स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात तर सांगतात दररोज एक पहिली चपाती आपण गाईला चारायची असते. हा गाई आणि वासरू दिसणं म्हणजे सगळ्यात शुभ संकेत. त्यानंतर बघा, तुम्ही सकाळी उठला आणि अचानक तुम्हाला घंटीचा, कुणाच्या तरी देवपूजेच्या घंटीचा किंवा मंदिरातल्या घंटीचा किंवा शंखनाद, जे पूजा करत असताना मंदिरात कुठल्या तरी शंख वाजलेला आवाज आला तर सुद्धा तुम्हाला शुभ संकेत म्हणजे तुमचं वर्ष चांगलं जाणार आहे. त्यानंतर बघा, तुम्ही सकाळी सकाळी उठलाय आणि तुम्हाला कधी नाही ते पक्ष्यांचा छान असा किलबिलाट, पक्ष्यांचा आवाज येतोय, नवीन पक्षी ओरडतात आणि हे सगळं जे ऐकलं ऐकता त्यावेळेला सुद्धा तुमचं दोन हजार पंचवीस ह्या शाला सालामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी चांगल्या घडणार आहेत. त्यानंतर बघा, आपण झोपेतून उठल्यानंतर आपल्या <clears throat> घराच्या आसपास जर कोण उठल्यानंतर एखादा व्यक्ती आपल्याकडे आला, उद्या समजा एखादा मदतीला आला, मदत देणं आणि उसणं देणं फरक आहे. तुम्ही कुणालाही हातवारे उद्या पैसे द्यायचे नाहीत उसने, पण एखादा गरजू व्यक्ती आला तो दान मागायला, म्हणजे बघा ते सकाळी सकाळी ते वासुदेवाला रे वासुदेवाला ते लोक येतील किंवा एखादा देवाच्या रूपानं म्हणजे एखादं म्हणजे बघा, आपल्या घराच्या आजूबाजूला फिरत असतात लोक देवाच्या ह्याच्यासाठी पैसे मागायला, ते येतील किंवा एखादी गरीब व्यक्ती येईल, त्यांना तुम्ही जर दान केला, चुकून दान केला किंवा दान केला तर तुमच्या वर्षभरात तुम्हाला कधीही कशाची कमी पडणार नाही. त्यानंतर बघा, तुमच्या स्वप्नामध्ये उद्या जर रात्री दोन हजार पंचवीसच्या स्वप्नामध्ये जर तुम्हाला नवीन घर घेतलेलं स्वप्न पडलं, नवीन गाडी, नवीन नोकरी लागली, काहीतरी सु तुम्ही सोनं चांदी अशा चांगल्या गोष्टी खरेदी केलाय हे स्वप्नात जर तुम्हाला दिसलं तरीसुद्धा हे तुमच्यासाठी शुभ संकेत आहेत नवीन वर्षासाठी. त्यानंतर बघा, एखादी व्यक्ती तुम्हाला पूजेचं आमंत्रण द्यायला आली असेल, उद्या तुमच्या तुम्हाला पूजेला बोलवलं असेल किंवा लग्न कार्य, शुभ कार्य, बारसं, ओटी भरण, जावळ ह्या कार्यासाठी तुम्हाला जर बोलवलं तर ते सुद्धा तुमच्यासाठी वर्षभरासाठी शुभ संकेत आहेत. तर हे ज्या गोष्टी आहेत ह्या तुमच्या दोन हजार पंचवीसचे शुभ संकेत मानले जातात. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि माझा व्हिडिओ जे कोणी नवीन बघत असतील त्यांनी सगळ्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आणि न दोन हजार पंचवीस हे वर्ष तुम्हा सगळ्यांना सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं, सगळ्यात महत्त्वाचं आरोग्यदायी आणि जास्तीत जास्त स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज, कुलदैवत, कुलदेवी, जे कोणी तुमचे इष्टदैवत, गुरु जे आहेत त्यांची सेवा करण्यात जावे. चांगलं बोला, सगळ्यांशी चांगलं वागा, चांगलं राहा, कधीही कुणाला वाईट बोलू नका, वाईट चिंतू नका. जास्तीत जास्त तुमच्या हातून चांगले कर्म दोन हजार पंचवीसमध्ये करा. जेवढे तुम्ही चांगले कर्म कराल तेवढं तुम्हाला त्याचं परत फळ चांगलं मिळेल, एवढं मी निश्चित सांगते. श्री स्वामी समर्थ.